मागणी आहे.
लवकरात लवकर निर्णय होईल. प्रकाश भाऊ म्हणतात त्याप्रमाणेच होईल. ते म्हणतील त्या पद्धतीनं करायची महाविकास आघाडींनी तयारी दर्शवली आहे, पवार साहेबांनी दर्शवलेली आहे. चार ते तीन म्हणतात, आम्ही चार पाच जागेपर्यंतही किंवा चर्चेनंतर पुन्हा कमी अधिक होतील त्यासाठीही आम्ही तयार आहोत. शेवट तानाशहाला संपवायसाठी या देशातील सर्व त्या विचाराची मंडळी एक आली पाहिजे. हा देशाच्या संरक्षणासाठी आणि लोकशाहीसाठी ही काँग्रेसची भूमिका आहे आणि त्या भूमिकेला आम्ही पक्के आहोत. प्रकाश आंबेडकर सुद्धा त्याच भूमिकेशी त्यांची मांड आहे आणि अशा स्थितीमध्ये मला वाटतं की कुठेही अडचण येणार नाही आणि मी एका ताकदीनं लढू.
वर्धेची जागा कोणाची?
विशेषतः वरची वंचित बहुजन आघाडी वर्धेची जागा मागते.
नाही मागू देत ना, वर्धेची मागू देत, त्याच्यावर चर्चा होईल. त्यांनी मागितली आहे हायकमांड बरोबर बसून आणि ज्यांना जी उपयुक्त पडेल आणि आघाडीचा धर्म म्हणून किंवा सगळे आम्ही एकत्र म्हणून लढवायचं ठरवलं असेल तर त्यामध्ये एक पाऊल मागे एक पाऊल पुढे जाऊन हे करण्याची गरज आहे, त्याची आमची तयारी आहे.
शरद पवार गट देखील वर्धा लोकसभा जी आहे ती सीट मागते आहे.
नाही, अजून अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही, ही चर्चा आहे.
स
त्यांनी जे मागितलं असेल मागितले आहे किंवा त्यावर चर्चा होणे अपेक्षित आहे.
सहा तार
दोन दिवसामध्ये चर्चा होऊन यावर निर्णय होईल.
संजय राऊत म्हणतात की सहा तारखेला महाविकास आघाडी सोबत प्रकाश आंबेडकर बोलतील आणि बैठकीमध्ये निर्णय होईल जागेसंदर्भात.
बरोबर आहे, ते बोलले ते खरं आहे की परवाला आमची बैठक आहे, उद्याला मुंबईत बैठक आहे आणि त्यानंतर तीनही पक्षाचे नेते प्रकाश आंबेडकर साहेबांच्या बरोबर बसतील आणि निर्णय होईल.
साखर कारखान्यांना कर्ज मिळवून देणारी कर्ज हमी योजना जी आहे ती सरकारने सुरू केलेली आहे.
भाऊ, वर्धेची जागा.
तर एन सी डी सी.
ते काय आहे, थुंकल्यांना पुन्हा चाटण्याचं काम आहे. ज्यावेळेस काँग्रेसचं राज्य होतं त्यावेळेस हीच मंडळी आरोप करत होती की ही लूट आहे, तिजोरीची लूट आहे, विदाऊट आम्ही एवढे सगळ्या सरकारने बुडी निघाले, बुडवलंय कर्ज बुड्यांना आणि राज्याच्या तिजोरीला आम्ही धक्का लागू देणार नाही म्हणणार आहे. आता बिनधास्तपणे जे सोबत येत आहेत त्यांच्या कारखान्याला मदत करतायत. आता काय त्यांची शब्द, आता आता कुठे गेली त्यांची नीतिमत्ता आणि नैतिकता? सत्तेसाठी वाटेल ते अशा पद्धतीची मंडळी आहे, सत्ता लोलूप मंडळी आणि सत्तेचे हावरट मंडळी ते कुठल्याही स्तराला जाऊन निर्णय घेऊ शकतात हे सिद्ध झाले.
Thank you.
सभा.